आहेत, एवेदावे नव्हते, थोडंसं मतभिन्नता होती, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हेवेदावे नाही. आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील, अजितदादा आणि सर्व नेत्यांच्या रामराजे असतील, सर्वांनी एकत्र येऊन आम्ही असा निर्णय घेतला. सगळे आमदार आणि सगळे पदाधिकारी आम्ही बसलेलो आहोत. सगळेजण एकत्र येऊन मजबूतीने काम करून त्या ठिकाणी निर्णय घेऊन विजय आम्ही मिळवणार.
रामराजे साहेब, उदयनराजे साहेब आणि शिवेंद्रराजे यांना यांची एकत्र सांगड कधी घालणार आहात?
काय काय
उदयनराजे, रामराजे साहेब आणि शिवेंद्रराजे बाबा यांची एकत्र सांगड कधी घालणार आहात तुम्ही?
हां, नाही, सांगड झालेली आहे. आता शिवेंद्रराजे इथे होते, रामराजे माढा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये बैठकीला मुंबईला आहेत. ती बैठक झाल्यानंतर ते उद्या आल्यानंतर परत आमच्या आमदार आणि सर्व प्रमुखांची बैठक त्यांच्या उपस्थिती होणार आहे, उदयनराजेंचे आणि सर्वांच्या उपस्थिती होणार आहे आणि ही सांगड झालेली आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो.
तर खाली कार्य
मतभेद मतभेद कोणत्या मुद्द्यावर होते? मतभेद कोणत्या मुद्द्यांवर होते?
मतभेद कुठल्या मुद्द्यावर होते याची तुम्हाला सर्वांना कल्पना होती. आता जे मतभेद भेटले मिटलेले आहे त्याच्यावर परत चर्चा करण्याची गरजच नाही ना.
नाही, पण साहेब खाली कार्यकर्त्यांमध्ये ते खाली झालंय का? खाली का झिरपले का खाली कार्यकर्त्यांच्या पर्यंत?
कळायला पाहिजे ना का काय होते मतभेद?
साहेब, कार्यकर्ते जोमात तयार आहेत, फक्त आम्ही कोमात होतो, आता जोमात सुरू हो.
शिंदे साहेब, मोहिते गटाचा काय परिणाम होईल का?
खासदार साहेब तुम्हाला एक
मोहिते गटाचा काय परिणाम होईल?
नाही, माढाचा परिणाम इतर मतदारसंघामध्ये मोहिते गटाचा होईल असं मला वाटत नाही. शेवटी काय असतं, निवडणुका असल्या की निवडणुकीच्या वेळा येणाऱ्यांची संख्या असते, जाणाऱ्यांची पण संख्या असते आणि येणाऱ्या जाणाऱ्याच्या संख्येमध्ये आपण निवडणुका या काय कोणत्या व्यक्तीवर केंद्रित नसतात, या देशाच्या पातळीवरच्या महत्त्वाच्या प्रश्नावरच्या निवडणुका आहेत. देशाच्या परिवर्तनाची फार मोठी संधी या satara जिल्ह्यातल्या आणि भारतातल्या जनतेला मिळालेली आहे. जे साडेतीन चार वर्षामध्ये पाहिलेलं आहे, त्याच्या नाराजगीचा प्रचंड प्रमाणामध्ये सामान्य लोकांमध्ये उद्रेक आहे, तो आम्ही इनकॅश केला पाहिजे आणि त्या निवडणुका याच मुद्द्यावर होतील, व्यक्तीवर होणार नाही असं माझं मत आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये जे लोक होते त्यामधनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमधनं काही माणसं मायनस झालेली आहेत, ती भर कशी भरून काढणार आहे?
ते रणनीती आत्ताच कशा सांगायच्या?
ती लोकांची भर कशी भरून काढणार आहात?
शंभर टक्के मी मागच्यापेक्षा जास्त मताने कसं येणार ते तुम्हाला शंभर टक्के दाखवतो.
महाराज साहेबांची
वंचित आघाडीकडून जे आरोप होतोय, अलिगेशन होतंय.
खासदार साहेब खासदार साहेबांना एक प्रश्न आहे. काल मंत्री सुभाष देशमुख satara जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, त्यांनी तुमच्यावर दोन गंभीर आरोप केले. एक म्हणजे सातारचे खासदार कोणी इथल्या जनतेला माहित नाही, आणि दुसरा आरोप म्हणजे तुमच्याकडे आलेल्या व्यक्तींना तुम्ही कधी चहाही पाजत नाही, पाणी तर लांबच.
काय काय
दोन आरोप केले सुभाष देशमुखांनी तुमच्यावर. सातारचे खासदार कोण आहेत हे इथल्या जनतेला माहित नाही, एक आरोप. दुसरा आरोप असा होता की तुमच्या घरी येणाऱ्या व्यक्तीला तुम्ही चहा नाही पाणी पाजत नाही.
प्रश्न? पहिल्या प्रश्नाचं उत्तर, जर सातारच्या जनतेला मी कोण आहे माहीत नसतं तर मोदींची सो कॉल्ड जे काय लाट फेट काय जे असते, म्हणजे मला तर खरं फक्त समुद्राचीच लाट माहिती आहे, म्हणजे लहानपणापासून आजपर्यंत मला दुसरी काय लाट माहीत नाही. त्या ह्याच्यातसुद्धा एवढ्या मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो नसतो, लोकांनी मला मतदान केलं नसतं, निवडून दिलं नसतं, आशीर्वाद दिला नसता. दुसरा त्यांचा प्रश्न काय, तुम्ही म्हणाला की चहा पाणी,
चहा किंवा पाणी पित नाही म्हणजे आल्यावर.
चहा पाजतो. आता एवढंच आहे माझं, त्यांना एवढीच एक विनंती आहे की गेल्या पाच वर्षात तुम्ही लोकांनी लोकांना तुम्ही लोक लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, सत्तेत दिलं, सत्ता तुमच्या हातात सुपूर्त केली आणि गेल्या चार वर्षाच्या कालावधीत लोकांना तुम्ही जे प्रकारे पाणी पाजलं, आता लोक लोकांना ते कळून चूक कळून त्यांची चूक कळून चुकली आहे आणि निश्चितपणे आता त्या निवडणुकीत लोक योग्य निर्णय घेऊन ह्या सर्वांना चांगल्यारीत्या पाणी पाजल्याशिवाय राहणार.
मी सांगतो त्यांच्या उत्तराला अजून सांगतो, सुभाष देशमुखांनी माढ्यामधून उभं राहावं. साताराची लाट माढामध्ये काय करते ते फक्त उदयनराजे तिथं आल्यावर दाखवते.
पण महाराज साहेब, तुम्ही हल्ली खूप शांत वाटायला लागला.
महाराज साहेब.
हा.
अहो कसं आहे, मी शांतच आहे.
नाही, पण तुम्ही नेहमी आक्रमक पाहावं वाटतं लोकांना.
तुमचा आक्रमकपणा लोकांना, मतदारांना आवडतो.
कोण बोलतो
अजय.
हे पहा, एखाद्यावर अन्याय होत असेल तर निवडणुका असो नसो, सत्तेत असो नसो, निश्चितपणे मी आक्रमक, माझी आक्रम आक्रमक राहणार आणि माझी आक्रमकता काय आहे ती दाखवणार, लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम करणार. पण जिथं सुरळीत सगळं चाललंय तिथं तिथं आक्रमक. लोकांना वाटेल मला वेळ लागलाय, मला ॲम्ब्युलन्स मागून येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील.
महाराज साहेब, तुम्ही सगळ्या बैठकांमध्ये कार्यकर्त्यांना पण म्हणताय, मित्र म्हणून तुम्ही माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल किंवा होत असेल तर सांगा. तर असं काही कोणी दाखवले का? कार्यकर्त्यांना तुम्ही आवाहन करताय, युवकांना आवाहन करताय, तर असं कोणी दाखवली का एखादी चूक?
हो मग नाही, कारण की मी चुकलोच नाही ना, माझी चुकाच नाही.
आता तुम्ही शोधत बसू नका, म्हणजे झालं.
महाराज साहेब, पाटणच्या आणि सा- सातारच्या सभेमध्ये आपण भाजप सरकार किती चांगल्या पद्धतीने चाललंय याचं कौतुक केलं आणि आज मात्र त्यांच्या कार्यपद्धतीवर टीका करताय.
एक लक्षात घ्या, एक मिनिट, एक लक्षात घ्या. काय म्हणाल तुम्ही मला प्रश्न?
पाटणची मुख्यमंत्र्यांची स- उपस्थितीतली सभा आणि सातारची मुख्यमंत्र्यांची सभा या यामध्ये तुम्ही अ, फडणवीस सरकार आणि भाजप सरकार कसं चांगल्या पद्धतीने काम करते याचं कौतुक केलं.
एक एक लक्षात घ्या, दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्ही जे प्रश्न विचारला ना, आज प्रत्येकजण त्याला मी अपवाद नाही आहे. पक्षात कोण कुठले आहेत तो नंतरचा भाग, पण पर्सनल रिलेशनशिप माझे आजसुद्धा प्रत्येकाशी, त्यांचे कोणाशी असतील, पवारसाहेबांचे कोणाशी असतील, शशिकांत, पर्सनल रिलेशनशिप हा वेगळा मुद्दा आहे. कामं चालू आहेत, जे आणले ते इथं कामं जे दिसतात आहे तुम्हाला, ते पर्सनल रिलेशनशिप म्हणण्यापेक्षा तिथं बसून ते कामं सगळे मंजूर करून घेतले. हा कल तिथं जिथं आपण हा कला कला म्हणण्यापेक्षा तिथं तळमळ तळमळीने बसून ते करून मंजूर करून घेतले. आणि मंजूर केल्यानंतर सत्यात ते आहे म्हणल्यानंतर त्यांना निमंत्रण देणं, त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवणं हे भाग आहे.
खासदार साहेब, आता तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार ना?
शिवेंद्र बाबांनी तुमच्यात काय समझोता झाला?
satara लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार म्हणून तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार आहे?
असणार
असणार ना?
satara
satara लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तुम्ही आहे, मग तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार ना?
जाहीरनामा.
हो असणार,
त्या जाहीरनाम्यामध्ये ग्रेड सेपरेटरचं श्रेय आणि वरच्या काचच्या उंची श्रेय कुणाला देणार?
जनतेला देणार ना, कारण त्यांच्यामुळं मी निवडून आलो, मी लोकप्रतिनिधी झालो. त्यांनी जर मला निवडून दिलं नसतं तर मी आज ते हे हे प्रश्न मार्गी लावू शकलो नसतो. अजून कोणाला देणार?
मला शिवेंद्र बाबा आणि तुमच्यात काय समझोता, नेमका नेमका समझोता काय झालेला आहे?
अरे बिघड बिघड झालीच नव्हती तर समजायचा प्रश्नच काय. तू त्या त्याची काळजी करू नका, अंतर आमचं फक्त रस्त्यामध्ये आहे. काय आम्ही कधी काही नाही, किरकोळ प्रश्न होते पण ते काय ठीक आहे, गैरसमज झाले होते काय, पण ते काय एवढ्या फार पराट पराकोटीचे नव्हते.
नाही, पण तुमची गळाभेट झालेली पाहिजे होती.
हो ते होईल ना, होणारच. आणि काळजी करू नका, त्यांना आमदार म्हणून सुद्धा मी निवडून आणणार. त्यांनाच नाही, या संपूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे जे कोण उमेदवार असतील त्या सगळ्यांना निवडून आणणार.
नाही, पण तुमची तर घोषणा होती सामान्य उमेदवार आमदार म्हणून.
सामान्य उमेदवार आणणार, पण सामान्य उमेदवार कोण पुढं फॉर्म भरायला तयार नाही ना. आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सगळे सगळे समान आहेत. चला.
धन्यवाद.